नेर्ले तालुका वाळवा येथे जिल्हा परिषद शाळा नेर्ले नंबर एक मध्ये माता पालकांसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित महिलांच्या हस्ते करण्यात आले. शेतीची व घरातील कामे बाजूला ठेवून महिला वर्ग मुलांच्या शिक्षणासाठी एकत्र आला होता. शाळेच्या विकासासाठी सर्व महिला यापुढे एकत्र येऊन काम करणार असल्याचे मत महिलांनी व्यक्त केले. यावेळी नेर्ले गावच्या उपसरपंच मनीषा माने व नेर्ले प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टर रुपाली शेंडगे यांच्यासह मुख्याध्यापक लक्ष्मण बनसोडे, शिक्षक, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दाखवणं, आपली मानसिकता तयार करणं ही पहिली यशाची स्टेप असते. खरं तर तुमची मानसिकता ढासळते तेव्हा कुठलीही पुढची गोष्ट तुमची होऊ शकत नाही, तेव्हाच आपण ऐंशी टक्के तिथं जिंकलेलो असतो. तर या अनुषंगाने आपल्या शाळेविषयी सांगत असताना अतिशय वेगवान गतीनं आपण वर्षभरामध्ये विविध उपक्रम या शाळेमध्ये राबवलेले आहेत. नुसते उपक्रमच नाहीत तर बौद्धिकतेला सुद्धा जास्त वाव मिळावा या अनुषंगानं उपक्रम राबवले. नुसतं हास्य किंवा टाइमपास किंवा खेळ यापेक्षाही त्या सगळ्यांमधून बौद्धिकता कशी मुलांची वाढेल याकडे आम्ही सगळ्या स्टाफनी विचार करून सगळे उपक्रम राबवलेले आहेत.
बोलके करण्यास हवे असते संभाषण आणि आधारासाठी हवे असते आश्वासन आणि योग्य दिशा मिळवण्यासाठी हवे असते मार्गदर्शन. म्हणून आमच्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माने मॅडम, आमची खूप इच्छा आहे की सगळ्यांनी इथं थांबावं उशीरपर्यंत, पण बरोबर आजचाच दिवस चांगला योग आहे की काय, सगळ्या गावात आज भरपूर कार्यक्रम आहे. ग्रामपंचायतचा सुद्धा हळदी कुंकूचा कार्यक्रम आजच आहे, दवाखान्यात सुद्धा आजच आहे आणि कासेगावला सुद्धा आज होता. सगळीकडे बऱ्याच ठिकाणी शुक्रवार आहे म्हणून ठीक आहे. हा कार्यक्रम आज छानपैकी चालू आहे सगळीकडं. त्यातही आपली उपस्थिती इथं छान आहे आणि आवर्जून यांनी इथं उपस्थिती दाखवली आहे, त्याचा आनंद झाला. काल एका फोनवर त्यांनी आपली यायला मान्यता दिली.
आज मी ते नेर्लेगावची उपसरपंच या नात्याने आता शाळेसाठी बेंचेस नव्हते तरी आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून बेंचेस दिलेले आहेत त्यांना, बरोबर आहे ना मॅडम?
त्या शाळेत त्या शाळेत
हां, त्या शाळेला दिलेले आहेत. तुम्हाला सी सी टी व्हीचं हे केलेलं आहे.
रोटरी हां.
म्हणजे असं कोणताही काही प्रॉब्लेम असेल तर आपण ग्रामपंचायत त्यांना अगदी मनापासून सहकार्य आम्ही करत, आमच्याकडून जेवढं होतंय तेवढं आम्ही सहकार्य करतच असतोय. आता जास्त वेळ.
आपल्याला आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी बदलायला लागतील. मग आता कसं काय काय आजच्या दिनचर्येमध्ये तुमचा आहार आणि विहार. आहार म्हणजे तुम्ही काय खाता आणि पिताय, आणि विहार म्हणजे तुम्ही कसं वागताय. आता बघा, आपण सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी सुरुवात कशी सांगितली ह्याची दिवसाची करायला, ब्रह्ममुहूर्ते उद्दिष्टितम जीर्णा जीर्णम निरूपणम. म्हणजे तुम्ही सकाळी लवकर उठवा. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे दिवस उघडायच्या आधी एक दीड तास आधी असं तुम्ही उठलं पाहिजे. बऱ्यापैकी बायका सकाळी लवकर उठतात, पण उठल्या उठल्या काय करतात, आपल्या कामाला लागतात. तर सगळ्यात महत्वाचं काय, सगळ्यात सकाळी उठल्या उठल्या तुमचं पोट साफ होणं महत्वाचं आहे.
ब्रह्ममुहूर्ते उद्दिष्टितम जीर्णाजीर्ण निरूपण, म्हणजे तुमचं काल खाल्लेलं तुम्हाला पचन झालंय का हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं सकाळी उठल्या उठल्या तुमचं जर पोट व्यवस्थित साफ होत असेल तर तुमचं आरोग्य चांगलं आहे असं समजा. तुमचं पोट साफ नाही होत आहे याचा अर्थ तुमचं खाण्यापिण्यात काहीतरी गडबड आहे आणि तुमचं काही आरोग्य व्यवस्थित नाही आहे. म्हणजे आज नाही तुम्हाला त्रास होणार, पण उद्या परवा कधी तर त्याचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा तुमचं पोट व्यवस्थित साफ झालं पाहिजे. पौष्टिक आहार आहे, कारण काय होतं हे वरचं सगळं खाल्ल्यामुळे मुलांना ते चविष्ट लागते, त्यांनाही ते आवडते. नाही कुरकुरे दिल्याशिवाय तो शांतच बसत नाही, त्याला रोज एक पाकिट लागतंच. म्हणजे अक्षरशः अशा आज्या सांगतात मला एवढी म्हणजे कीव येते की त्या मुलांना पाच रुपयाच्या कुरकुरे तुम्ही एक बदाम दिला, एक खारीक दिली तर त्याची कॅल्शियम त्याचं वाढेल, त्याला एक कप दूध दिलं तर त्याच्या शरीरातलं कॅल्शियम वाढेल आणि तो भक्कमपणे तयार होईल. तर तुम्ही पैसे खर्च करत नाही, नाही पैसे खूप खर्च करता पण चुकीच्या ठिकाणी खर्च करता आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य बिघडतं. अगदी सातवी आठवीतल्या मुली असतात त्यांचं एच बी एवढं कमी झालेलं दिसतं आपल्याला, सात आणि आठ म्हणजे ए एन सी असतात त्यात सात आणि आठ एच बी असतं. तर एच बीचं काय काम आहे तुम्हाला माहिती आहे का? एच बी म्हणजे हिमोग्लोबिन आपल्या शरीरातलं. ते काय करतं मग, आपण श्वास घेतला, श्वास घेतला आपण की त्या श्वासाचा जो ऑक्सिजन असतो त्या हिमोग्लोबिन सोबत बाइंड होतो आणि तो ऑक्सिजन प्रत्येक ह्याच्यापर्यंत म्हणजे प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवायचं काम हा हिमोग्लोबिन करत असतो. आता विचार करा, एक साईड ह्यांचं हिमोग्लोबिन आहे सहा आणि ह्यांचं हिमोग्लोबिन आहे बारा. ह्यांनी श्वास घेतला, ह्यांचं हिमोग्लोबिन बारा आहे तर ह्यांनी घेतलेला श्वास प्रत्येक पेशीपर्यंत पोहोचवायला प्रत्येकीने एक एक ऑक्सिजन घेतला आणि जाऊन घेतला. पण तेच ह्यांचं हिमोग्लोबिन सहा आहे, ह्यांनी श्वास घेतल्यानंतर ह्यांचा जो ऑक्सिजन आहे तो प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचवायला ह्यांना डबल काम करावं लागेल ना. तुमचा एच बी काम कमी याचा अर्थ काय, तुम्हाला प्रत्येक शरीरामध्ये काम तर आपल्या शरीराचं घडणार आहे, तुम्ही श्वास घेणार आहे, प्रत्येक पेशीला ऑक्सिजन लागणार आहे. मग त्याच वेळी ज्यावेळी तुम्ही <coughs> तुमचा जर हिमोग्लोबिन कमी असेल तर तुमचं काय होणार आहे, तुमच्या शरीराला डबल काम करावं लागणार आहे. प्रत्येक पेशीला म्हणजे प्रत्येक श्वास डबल घ्यावा लागणार आहे तुम्हाला, प्रत्येक पेशीला डबल त्या रक्ताला वाहून न्यावं लागणार आहे. मग तुम्हाला काय होतं, दम लागतो, थकल्यासारखं वाटतं, पायाचे गोळे दुखतात, कुणाला काही करावं असं वाटत नाही. मग दुपार झाली की झोपूया, संध्याकाळ झाली की मला दमल्यासारखं होतंय, थोडंसं काम केलं की दमल्यासारखं होतंय. हे सगळं कशामुळे होतं? हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे होतं. तर तुमचं हिमोग्लोबिन चांगलं राहायचं असेल तर तुम्हाला खाण्यापिण्याची सवय बदलायला लागतील. मुलींना सकाळी व्यवस्थित नाश्ता करून, सकाळी काहीतरी नाश्ता मी म्हणत नाही, वेगळं काहीतरी करा, चपाती भाजी ती खाऊ द्या. त्या ब्रेड बिस्किट टोस्ट जे तुम्ही बेकरीचे पदार्थ खाताय ते टाळा. त्याच्यापेक्षा घरी बनवलेला सकस आहार. आणि सकस आहारामध्ये पण कसं करायचं, एक वाटी तुमची भाजीची असली पाहिजे, एक वाटी डाळीची असली पाहिजे, एक वाटी सलादची असली पाहिजे, राहिलेला भात आणि भाकरी असली पाहिजे. म्हणजे तुमचा आहार हा सर्वांगीण होतो. आपण काय करतो, तू दोन चपात्या खा, भाजी किती खाते त्याच्याकडे आपलं लक्षच नसतं. तर भाज्याचं प्रमाण जास्त गेलं पाहिजे. तर त्यातनं तुम्हाला मिनरल्स, विटामिन्स, आयन्स जे काही शरीरासाठी आवश्यक, रक्तवाढीसाठी आवश्यक पदार्थ आहेत ते तुमच्या शरीरामध्ये जातील. त्यासाठी तुम्हाला भाज्याचं प्रमाण, परत आपली बीट असेल, गाजर असेल, काकडी असेल, टोमॅटो असो, ह्या सगळ्यांचं प्रमाण गेलं पाहिजे. एक वाटी भाजी असली पाहिजे, एक वाटी डाळ असली पाहिजे. किती पालेभाजीचं असावं असं मी म्हणत नाही, कुठलीही फळभाजी असू द्या, कारलं असू द्या, दोडका असू द्या, कुठलाही जो तुमच्यात अवेलेबल आहे, बाहेरून आणून कुठलं तरी खाण्यापेक्षा आता फळंसुद्धा सफरचंदच खाल्लं पाहिजे असं काही नाही आहे. तुमच्या भागामध्ये जे फळ जास्त प्रमाणात येते ते फळ तुम्ही खावा, ते तुमच्यासाठी चांगले आहे.